ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माजी आमदार सत्यजित पाटील यांचा सोमवारी शिरोळ तालुका दौरा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उबाठा उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील हे शिरोळ तालुका दौऱ्यावर येत असून शिरोळ व कुरुंदवाड येथे कार्यकर्त्यांच्या भेटी घेणार असल्याची माहिती समोर आली आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उबाठाचे उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील हे शिरोळ तालुक्यातील शिरोळ येथे माजी आमदार उल्हास पाटील यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन या ठिकाणी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. यानंतर कुरुंदवाड येथील प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटी घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. या निमित्ताने शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष व काँग्रेसचे कार्यकर्ते सक्रिय झाले आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.